असेल तर एवढा किचड करून ठेवलेला तुम्ही देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये की कोणी आता व्यक्ती विचार करतो चार वेळा, कोणाला व्यापारी बनायचं असेल, कोणाला उद्योगधंदा स्थापन करायचा असेल, कोणाला राजकारणात यायचं असेल, कोणाला जिल्हा परिषद लढवायची असेल, प्रत्येक जण विचार करत आहे की अरे मी जर लढलो, मी सत्य बोललो, नीट वागलो तर हे भाजपवाले माझ्यावर वार करतील, पुढून करतील, मागून करतील, मागूनच करतात, पुढून वार करण्याची हिंमत नाही. पण आज आपण पाहतोय या देशात सगळीकडे दलदल, किचड, नुसतं चिखल निर्माण केलेलं आहे. कोणालाही फोडतात, कसंही फोडतात, कोणालाही बाजूबाजूला बसवतात. हे होर्डिंग बघा नाही ते जे लागले ते, हे दोन चेहरे तुम्हाला कधी एकत्र येणार असं वाटलं होतं का? आणि मनापासून आले तर असं वाटतंय का तुम्हाला? काय काय दिलं ना या दोन चेहऱ्यांना? प्रत्येक पक्षाने ते दोघेही ज्या ज्या पक्षात होते, पहिले शिवसेनेत असतील, खालच्या आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, सगळं काही मिळाल्यानंतर तरी भूक भागत नाही. अजून ओरबडायचं, अजून ओरबडायचं, ओरबडत जायचं आहे. जनतेसाठी काही मागायचं नाही, दिल्लीला जनतेसाठी काही जायचं नाही, आमच्या महाराष्ट्रासाठी जायचं नाही, स्वतःसाठी मागत राहायचं. आणि म्हणून त्या ओरबडण्याच्या जी भूक आहे त्याच्यासाठी हे दोघं एकत्र आलेत. तुम्ही मला सांगा, या दोघांचा आवाज जेव्हा आपल्या महाराष्ट्रातून वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेला होता, कधी ऐकलं होतं या दोघांचा आवाज? ऐकलं होतं जेव्हा आपल्या तरुण तरुणींचे नोकरीचे हक्क, जो तुमच्या हातातला घास गुजरातच्या घशात घातला होता वेदांता फॉक्सकॉनचा, तेव्हा या दोघांकडून एकही आवाज तुम्ही ऐकला होता का? नाही ऐकला. मी लढलो भाजपशी, मी लढलो गुजरातशी, मी लढलो दिल्ली सरकारशी, कारण माझ्या महाराष्ट्राच्या तरुण तरुणींचा हक्काचा घास तुम्ही तिथे गुजरातला देत आहात, त्याच्यासाठी मी लढलो आणि लढलो. जेव्हा बल्क ड्रग पार्क याच महाराष्ट्रातून रोहामध्ये येणार होता, तो नेला त्याने तिथे गुजरातला. या दोघांचा आवाज तुम्ही कधी ऐकला होतात का? एक तरी शब्द दोघे काही बोललेत का? नाही बोललेत. कारण स्वतःला पाहिजे होती ती भूक होती, ती मंत्रिपदाची होती, ती गद्दारीची होती. त्यांच्या मनात महाराष्ट्र प्रेम कुठेही नाहीये. आज मी तरुणांना विचारतोय, जसं बल्क ड्रग पार्क, जसं वेदांता फॉक्सकॉन गेला, तसं मेडिकल डिव्हाइस पार्क देखील गेला, एअरबस टाटा गेला आपल्या राज्यातून, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क गेला. अनेक गोष्टी आपल्या राज्यातून, इंटरनॅशनल फायनान्शियल सिटी जी आपल्या मुंबईमध्ये येणार होती, काँग्रेसच्या सरकार काही ती प्रस्तावित झाली होती, ती देखील ह्या भाजपच्या सरकारने बुलेट ट्रेनला जागा फुकटात देण्यासाठी गुजरातला नेली आणि मुंबई गुजरात अशी बुलेट ट्रेन केली. मला तुम्ही सांगा, इकडे किती इथे कोकणवासी बसले जे मुंबईत देखील राहत असतील, हे मुंबईची बुलेट ट्रेन पकडून गुजरातला जाणार, सुरतला जाणार, अहमदाबादला जाणार, कोणी जाणार तुम्ही? जाणार तुम्ही? नाही जाऊ शकत. पण माझं भांडण हे गुजरात सोबत नाहीच आहे. माझं भांडण ना गुजराती समाज बरोबर ना गुजरात राज्याबरोबर आहे. माझं भांडण त्या केंद्र सरकार बरोबर आहे जे महाराष्ट्रावर अन्याय करत आलेलं आहे.
आज भीती ह्याच गोष्टीची आहे की उद्या जर चुकून हे कमळाचं सरकार बसलं, उद्या चुकून आपल्या देशात, आपल्या राज्यामध्ये भाजपचं सरकार आपल्या डोक्यावर बसलं तर आपले आदेश जे येतील मंत्रालयातले, कदाचित मंत्रालय देखील गुजरातला हलवलं जाईल. मला राग या गोष्टीचा येतो की जेव्हा तुमची आमच्या हातातला घास घेऊन गुजरातच्या घशात घालतात. जेव्हा अर्थमंत्री जानेवारीमध्ये अर्थसंकल्प सादर करत होत्या तेव्हा त्यांनी 4 वर्ग महत्वाचे मांडले होते. 4 वर्ग, 4 जाती त्यांनी सांगितल्या. तर 10 वर्षांनी त्यांना 4 जाती आठवल्या. त्यांनी सांगितलं होतं आम्ही आता 10 वर्षानंतर ह्या 4 जातींची देशात सेवा करू. माहिती कुठच्या जाती ते बोलल्या होत्या? पहिला वर्ग त्यांनी सांगितलं होतं शेतकरी, दुसरा वर्ग त्यांनी सांगितलं होतं महिला, तिसरा वर्ग त्यांनी सांगितलं होतं युवा आणि चौथा वर्ग त्यांनी सांगितलं होतं गरीब. चला या प्रत्येक जातीची आपण थोडी एक अनालिसिस करू. काय नक्की कुठच्या जातीसाठी किंवा कुठच्या वर्गासाठी या भाजप सरकारने गेल्या 10 वर्षात केलेलं आहे. कारण लेखाजोखा घ्यायचा असेल तर गेल्या 10 वर्षाचा घ्यायला पाहिजे. जसं मी सांगितलं, कामाबद्दल भाजप बोलत नाहीये, काय केलं ह्याच्याबद्दल भाजप बोलत नाहीये. ते बोलतात ते कशावर बोलतात? मटण मांस मच्छीवर बोलतायत. ह्यांच्या